नकळत जुळले प्रेम भाग बारा. आराध्या म्हणाली, हम्म आहे छान, पण पण एवढं चिटकायची काहीच गरज नव्हती ना. आराध्या हळू आवाजात बोलत होती, पण नेहाला ते ऐकू जातं, पण त्यावेळी ती काहीच बोलत नाही. रागिनी, आदित्य व आशू सगळ्यांना भेटून परत नेहा व आराध्याजवळ येतात. तेवढ्यातच श्रेया तेथे येते. रागिनी, दीदी तू केव्हा आलीस ग? श्रेया बोलत बोलत तिला मिठी मारत असते. रागिनी म्हणाली, अगं ही काय आताच येते मी, आदित्यशी आणि दादूशी बोलत होते ग. आदित्य म्हणाला, मग रागिनी मॅडम किती दिवस सुट्टी घेतली तुम्ही आता? आदित्यने असं विचारल्यावर परत रागिनी त्याचा हात पकडते व आनंदात सांगते, लग्नापर्यंत सुट्टी काढलेली आहे मी. श्रेया म्हणाली, खरंच का ग दीदी? मग आता लग्नाच्या खरेदीला धम्माल येणार हो ना? श्रेया आनंदात बोलत होती. रागिनी म्हणाली, हो ग, खूप धम्माल करायची आहे आपण आता. याचं तर बोलणं चालूच असतं. मुलांनो, झालं का तुमचं? गुरुजी वाट पाहत आहेत, अजून बाकीची विधी करायची आहेत ना. मंगलाताई त्यांना बोलवत होत्या. आदित्य म्हणाला, हो आई, झालेलंच आहे. मंगलाताई म्हणाली, आराध्या तू नेहाला घेऊन तिथं बस जा, गुरुजींनी बोलावलेलं आहे की तिला घेऊन ये म्हणून. आराध्या म्हणाली, हो काकू, येईल मी घेऊन तिला. गुरुजींनी विधीची मांडणी करून झाल्यावर साखरपुड्याच्या विधीला सुरुवात करतात. गुरुजी म्हणाले, वरांच्या आणि वधूंच्या आईवडिलांनी विधीसाठी पाटावर येऊन बसा. सरिताताई म्हणाली, मंगलाताई आणि रमाताई चला, गुरुजी बोलवत आहे तुम्हाला. रामदास म्हणाले, विनायक, सुधाकरराव उठा, गुरुजी बोलवत आहे तुम्हाला. नेहाचे व आशूंचे आई वडील पाटांवर विधीसाठी येऊन बसत असतात. गुरुजी म्हणाले, विनायकराव मुलाला आणि मुलीला बोलवा. सविता सरिताताई म्हणाली, गुरुजी मी बोलावते त्यांना. गुरुजी म्हणाले, हो हो बोलवा. सरिताताई म्हणाली, आराध्या नेहाला घेऊन जा, आदित्य तू आशूला घेऊन जा. आराध्या म्हणाली, हो आई. आदित्य म्हणाला, हो काकू. आराध्या व आदित्य नेहा व आशूला विधीसाठी घेऊन जातात. नेहा रमाताई व सुधाकररावांच्या बाजूला जाऊन पाटांवर बसत असतात व आशू मंगलाताई व विनायकरावांच्या साईडला जाऊन बसत असतात. गुरुजी विधीला सुरुवात करतात. सुरुवातीला गणपती पूजन केले जाते. आता गणेश पूजन झाल्यावर कलश पूजन करायचेच आहे. मुलीच्या आईवडिलांनी व मुलाच्या आईवडिलांनी तांब्यांचा कलश पाण्याने भरून घ्या. त्यावर हळदी कुंकाची पाच बोटे ओढा. कलशांवर तांब्यांची पाने ठेवा, त्यावर नारळ ठेवा. नंतर त्यावर अक्षदा अर्पण करून कुलदेवतांचे स्मरण करा. आता ते कलश आपल्या माथी लावून नंतर आपल्या अर्धांगिनीच्या माथ्याला लावा.
व नंतर आपल्या मुलाच्या व मुलीच्या माथ्याला लावा. गुरुजी सांगतील त्याप्रमाणे सगळ्या विधी करत होते. आता ह्या विधी झाल्या. आता मुलाकडच्या पाच महिलांनी मुलीची ओटी भरा. मंगलाताई, सरिताताई व आणखीन पाहुणे आलेच होते. त्यातील तीन महिला अशा पाच महिलांनी नेहाची ओटी भरत असतात. गुरुजी म्हणाले, आता मोठी ओटी भरून झालेलीच आहे. आता अंगठी घालण्याचा कार्यक्रम करूया का? बाकीच्या विधीसुद्धा झालेल्याच आहेत. मंगलाताई म्हणाली, हो गुरुजी. श्रेया अंगठी घेऊन ये. श्रेया म्हणाली, हो आई, आले मी लगेच. रमाताई म्हणाली, आराध्या अंगुठी घेऊन ये बाळा. आराध्या व श्रेया सजवलेल्या ताटात अंगुठी घेऊन येतात येत असतात. गुरुजी म्हणाले, पहिला मुलाला हार घाला व नंतर मुलीला हार घाला. मंगलाताई म्हणाली, सरिताताई, रामदास भाऊजी, तुम्ही हे हार घेऊन जावा, त्या दोघांना द्यावा. आशूला व नेहाला हार घालते घातले जातात. गुरुजी म्हणाले, आता अंगठी घाला एकमेकांना. आराध्या नेहाला अंगठी देते. आशू हात पुढे करतो व नेहा त्याच्या बोटांमध्ये अंगठी घालत असते. अंगठी घातल्यावर सगळे टाळ्या वाजू लागतात. नंतर नेहा आशूला अंगठी देते. आशू नेहाच्या बोटात अंगठी घालतो व सगळे टाळ्या वाजू लागतात. अंगठी घातल्यावर त्यांच्या अंगावर फुलांचा पाकळ्यांचा वर्षाव होऊ लागला होता. गुरुजी म्हणाले, आता दोघांनी एकमेकांना पेढा भरवा. नेहा व आशू एकमेकांना पेढा भरवतात. गुरुजी म्हणाले, साखरपुडा संपन्न झालेला आहे. बाकीच्या पाहुणे व मित्रमंडळांनी मुलाला व मुलीला पेढा भरवून आपला आशीर्वाद व शुभेच्छा द्यावे. परत सगळे टाळ्या वाजू लागले होते व एक एक पाहुणे व मित्रमंडळी त्यांना भेटायला येऊ लागले होते. आशूच्या ऑफिसमधली व नेहाच्या बँकेतील सर्व फ्रेंड्सही त्यांना भेटून गेले होते. आता सगळे फॅमिली फोटो काढणारच होते, पण सगळे कुठे ना कुठे बिझीच होते. श्रेया सगळ्यांना बोलवून आणतच होती. थोड्या वेळात सगळे एकत्र स्टेजवर येतात. सगळेजण आशू व नेहा सोबत फोटो काढतच होते. चला ना फॅमिली फोटो काढूया आपण, श्रेया सगळ्यांना सांगत असते. पण सगळे एकत्र फोटो काढत असतात. पण आराध्या बाजूलाच थांबलेली होती. तिचे आई बाबा पण त्यांच्या कामातच होते. मंगलाताईचं लक्ष आराध्याकडे जातं. मंगलाताई म्हणाली, अगं आराध्या, तू का तिथे उभी आहेस? ये ना इकडं. आराध्या म्हणाली, अहो काकू नको, नंतर काढेल की मी. आता फॅमिली फोटो काढताय ना. मंगलाताई म्हणाली, अगं हो, पण तू पण आमच्या फॅमिलीतलीच आहेस ना. आणि रामदास भाऊजी व सरिताताई कुठे आहेत? थांब मी पाहते कुठे आहेत ते. मंगलाताई आराध्याच्या आईबाबांना बोलवून आणतात.
व श्रेया आराध्याला स्टेजवर घेऊन येते. काका काकू तुम्ही येथे थांबा. श्रेया मंगलाताई व विनायकरावांच्या बाजूला उभा करत बोलत होती. आराध्या तू येथे उभी राहा. श्रेया मुद्दाम आराध्याला आदित्याच्या बाजूला उभा करत म्हणत होती. आराध्याला साईडला पाहून आदित्य खुशच होतो, पण आराध्या थोडं अंतर ठेवून थांबलेली होती. अगं आराध्या, तू एवढं अंतर ठेवलंस तर मी कसं येईल फोटोमध्ये, थोडं सरक ना तिकडं, असं म्हणत श्रेया आराध्याला हळूच धक्का देते आणि आराध्या त्या धक्क्यांमुळं आदित्यच्या जवळ जाते. दोघेही एवढ्या जवळ आल्यावर एकमेकांकडे पाहत असतात आणि क्षणभर एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. आदित्य सर आराध्याचे पाणीदार डोळे पाहून घायाळ झालेलाच होता. तिच्या त्या स्पर्शाने क्षणभर त्याला तो गाडीत सीटबेल्टचा क्षण आठवत होता. तिच्या श्वासांची तिची ऊब त्याला जाणवतच होती. तेवढ्यातच फोटोग्राफर रेडी असं मोठ्याने ओरडतो. तसे ते दोघे भानावर येतात. पण श्रेयाने त्या दोघांना बाजूला होता येईल एवढी पण जागा शिल्लक ठेवलेली नव्हती. सगळे रेडी म्हणून ओरडतात आणि फोटोग्राफर सगळ्यांचा फोटो काढतो. फोटोग्राफरने एखादा दुसरा फोटो काढला असेल तेवढ्यातच रागिणी तिथे येते. ओय, मला सोडून फोटो काढतोस का? थोडा रागीट लूक देत ती सगळ्यांकडे पाहू लागली होती. श्रेया म्हणाली, अगं तू बाहेर गेली होतीस ना, म्हणून आम्ही तोपर्यंत काही फोटो काढत होतो. बरं चल ये लवकर. रागिणी म्हणाली, हो आले. रागिणी आदित्यजवळ जाते. रागिणी म्हणाली, आराध्या थोडं बाजूला होतीस का गं? आराध्याला कळेनासं झालं की बाजूला का हो म्हणत होती म्हणून ती. पण रागिणीने तिला बाजूला करून आदित्यचा हात पकडून त्याच्या जवळ जाऊन थांबली होती. ते पाहून आराध्याला खूप वाईट वाटत होतं. न कळत का होईना तिच्या डोळ्यात पाणी येतं. श्रेयालाही रागिणीचा खूप राग येतो. एवढ्या मेहनतीने तिने त्या दोघांना जवळ उभं केलेलंच होतं आणि मध्ये जाऊन ही जाऊन तिथे थांबली. श्रेया म्हणाली, रागिणी दिदी माझ्याजवळ थांब, ये ना येथे. मुद्दाम तिला तिच्याजवळ बोलवत होती. रागिणी म्हणाली, अगं राहू दे, मी थांबते ना आदित्यजवळच. रागिणी आदित्यला आणखीनच घट्ट पकडत बोलत होती. आता श्रेयाला काय बोलावं काही कळेनासं झालं. ती काहीच न बोलता शांतच बसते. आदित्यलाही तिचा राग आलेलाच होता, पण तो डायरेक्ट काही बोलत नाही, गप्पच राहतो. फोटोग्राफर परत तयार आहात का विचारत असतो व परत तो फोटो काढू लागत असतो. पण आराध्याला खूप वाईट वाटलेलं असतं.
पण तिला तिथून जाताही येत नव्हतं ना. पण तिला तिथे थांबायचं नव्हतं. श्रेया, मी आले लगेच जाऊन, असं म्हणून ती श्रेया काही बोलाच्या आतच तिथून निघून जाते. आराध्या अचानक जाताना आदित्य व श्रेयाच्याही लक्षात येतं की आराध्याला वाईट वाटलेलं आहे म्हणून. दोघेही एकमेकांकडे बघतात. श्रेया, मी आहे ना, मी बघते, असं खुणवून सांगत असतो. थोडा वेळ फोटो काढल्यानंतर आदित्य आराध्या कुठे आहे पाहायला जातो. बाकीचे पण सगळे फोटो काढल्यानंतर आपापल्या कामाला लागतात. नेहा व आशू तेथेच स्टेजवर बोलत बसत असतात. नेहा बसायला जात असते. अरे हा तर आदित्याचा मोबाईल आहे ना, बहुतेक फोटो काढायच्या नादात इथेच विसरून गेला वाटतं, परत आला की देईल मी त्याला, असं म्हणून ती आशूसोबत बोलत बसली होती. आदित्य आराध्या कुठे आहे ते पाहत होता. घरात सगळीकडे पाहतो पण आराध्या कुठंच दिसत नाही. मग तो मागे जा बागेत जाऊन बघत असतो तर आराध्या त्याला झोपड्यांवर बसलेली दिसते आणि श्रेया तिच्याशी बोलत होती. अरे तुम्ही दोघी येथे काय करत आहात? आदित्य आराध्याचा मूडचा अंदाज घेत श्रेयाला खुणवत विचारत होता. अरे दाद्या, काही नाही, आम्ही असंच गप्पा मारत बसलो होतो. श्रेयाही मग काहीतरी बोलत त्याला खुणवत सांगत असते आता ठीक आहे ती म्हणून. थोडा वेळ दोघांची बोलत असतात व आदित्य त्याचं बोलणं ऐकत होता. अचानक श्रेयाला फोटो सुच फोटोचं सुचतं. श्रेया म्हणाली, आराध्या आपण फोटो काढूया का? आपले फोटो काढलेच नाहीत ना आपण, एकत्र फोटोज नाहीत येत आपल्या दोघींचे कधी. आराध्या म्हणाली, अगं नको, परत कधीतरी काढूया ना आपण. श्रेया म्हणाली, आराध्या प्लीज ना गं माझ्यासाठी. आराध्या म्हणाली, बरं ठीक आहे. अगं पण आपले फोटो काढणार कोण? मग आपल्याला सेल्फीच काढावी लागेल ना. श्रेया म्हणाली, अगं दाद्या आहे की, तो काढेल ना आपला फोटो. दाद्या आमचे फोटो काढ ना. श्रेया त्याला ऑर्डर दिल्यासारखी बोलत होती. आदित्य म्हणाला, हो का, तुला नंतर बघतो मी, असा लुक देत तो श्रेयाकडे पाहतो. फोटो काढण्यासाठी आदित्य फोन पाहत असतो तर त्याचा फोन त्यांच्या जवळ नाही हे त्याच्या लक्षात येतं. आदित्य म्हणाला, श्रेया बहुतेक मी माझा फोन आत्ताच विसरून आलेला आहो, थांब मी जाऊन आणतो. श्रेया म्हणाली, ए नको, थांब, माझ्या माझ्या फोनमध्ये काढ ना तू, नंतर जाऊन बघ कुठे आहे ते. आदित्य आराध्याचे व श्रेयांचे फोटो काढत असतो. श्रेया म्हणाली, ए दाद्या तू पण ये ना, आपण सेल्फी काढूया. श्रेया आदित्यला मुद्दाम बोलवत होते. आदित्यलाही तेवढा चान्स भेटला. मग तिघे सेल्फी काढत असतात. श्रेया म्हणाली, ए दाद्या तू एक काम कर ना, असं थांब आणि फोटो काढ म्हणत ती मुद्दाम आराध्याच्या पुढं त्याला उभं करते.
आदित्य फोटो काढत असतो. अरे मी तर सेल्फीमध्ये येतच नाही आहे असं म्हणत श्रेया परत आराध्याला धक्का देते व आराध्या आदित्यच्या जवळ जाते. श्रेयाने अचानक केल्या असं केल्यामुळं आदित्य मागे वळून पाहतो व दोघे एकमेकांकडे पाहत असतात. श्रेया त्यांच्या नकळत आदित्यच्या हातातून मोबाईल घेते आणि आदित्यला ते कळतसुद्धा नाही व ती त्या दोघांचे फोटो काढते. तितक्यातच परत तेथे रागिणी येते. ती आल्यावर आराध्याचा मूड परत ऑफ होतो. तिला थोड्या वेळ वेळापूर्वींचा सगळा प्रकार आठवत असतो. ती आल्यावर आराध्या म्हणाली, श्रेया मी आलेच ग, नेहा माझी वाट पाहत असेल असं म्हणत तिथून निघून जाते. आता तर आदित्यला सुद्धा रागिणीचा खूप राग येत होता. त्यालाही तेथे थांबायची इच्छा नव्हती. श्रेया मी आलोच ग, माझा फोन कुठे आहे ते पाहून येतो मी असं म्हणून आदित्य तिथून निघून जातो. आणि जाताना त्याला काहीतरी आठवतं. अरे यार, मी मोबाईल असा कसा विसरलो, कोणीतरी पाहिला तर प्रॉब्लेमच होईल. आणि तो गडबडीने मोबाईल कुठे आहे ते पाहायला जात होता. रागिणी म्हणाली, हा असा काय ग, मी हा येथे आहे म्हणून आले आणि हा निघून पण गेला. रागिणी थोडी वैतागून बोलत होती. श्रेया म्हणाली, अगं त्याचा मोबाईल मिळत नाही आहे, तो शोधायला गेलेला आहे तो, चल आपण पण जाऊया. आशू व नेहा बोलत बसलेले असतात. आशूंच्या ओळखीचं कोणीतरी नसतं तेथे, म्हणून ती त्याच्याशीच बोलत होती. नेहा बाजूलाच बसून फक्त ऐकत होती. अचानक आदित्यच्या मोबाईलवर मेसेज येतो व त्याच्या मोबाईलची स्क्रीन फ्लॅश होते आणि नेहाची नजर त्याच्या मोबाईलकडे जाते आणि मोबाईलकडे पाहून तिला आश्चर्य वाटतं. ती फोन हातात घेते. आराध्याचा फोटो आदित्यच्या स्क्रीनवर होता. नेहा म्हणाली, तिचा फोटो आदित्यने स्क्रीनवर का ठेवला असेल? आदित्यला आराध्या आवडत तर नसेल का? असंच असावं. ह्या दिवसात त्यांचं आराध्याबरोबरचं वागण्यात सुद्धा फरक पडलेलाच आहे. पण आराध्याला आदित्य आवडत नसेल का? उगाच तर्कवितर्क लावायला नको. आधी आदित्यशी बोलून हे सगळं क्लिअर करून घेते मी. नेहा विचार करतच होती. तेवढ्यातच समोरून आदित्य येताना तिला दिसत होता. आदित्य गडबडीने येऊन मोबाईल कुठं ठेवला ते शोधत असतो. नेहाचं लक्ष त्याच्याकडेच होतं. तो काहीतरी शोधतोय हे तिच्या लक्षात येतं. नेहा मनातच म्हणाली, बहुतेक मोबाईलच शोधतोय वाटतं असं मला वाटत आहे. सांगू का इथे आहे म्हणून? नाही, नको. जर त्याच्याकडून जाणून घ्यायचं असेल तर आता नको सांगायला. तेवढ्यातच ती आदित्यला त्याच्या रूमच्या दिशेने जाताना पाहत असते. नेहा हा चान्स भारी आहे.
रूममध्ये तो एकटाच असेल, आजूबाजूला कोणीच नसेल तर त्याच्याशी व्यवस्थितसुद्धा बोलता येईल मला. नेहा हळूच पुटपुटत होती. आशू म्हणाला, अगं काय झालं, एकटीच काय बोलत आहेस तू? नेहा म्हणाली, काही नाही आशू, मी जरा आलेच जाऊन. आशू म्हणाला, हो चालेल. नेहा आदित्यच्या मागे त्याच्या रूमच्या दिशेने जात असते. ती आदित्यच्या रूमच्या दरवाजापर्यंत येते तर आदित्य इकडं तिकडं शोधाशोध करत असतो. आदित्य काय शोधतोय, मी काहीतरी मदत करू का? असं म्हणत नेहा त्याच्या रूममध्ये जाते. आदित्य म्हणाला, वहिनी तू येथे कशी काय? नेहा म्हणाली, काही नाही, आले होते इथेच, तुला काहीतरी शोधताना पाहिलं, मग बघू म्हटलं काय हवं आहे तुला म्हणून. आदित्य म्हणाला, अगं काही विशेष नाही, मी शोधू शोधत आहे. आदित्य असं परत म्हणत परत शोधाशोध करू लागला. नेहा थोडा वेळ काही न बोलता तेथेच थांबते. नेहा म्हणाली, हे शोधताय का तुम्ही? नेहा मोबाईल समोर धरून बोलत होती. नेहा असं बोलल्यावर आदित्य मागे वळून पाहतो तर नेहाच्या हातात त्याचा मोबाईल असतो. नेहाच्या हातात मोबाईल बघून आदित्यला टेन्शनच येतं. वहिनीने आराध्याचा फोटो पाहिला नसेल ना, आणि ती माझ्याकडे अशी का पाहत आहे असं त्याला वाटत होतं. तिला कळालं की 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 काय, आदित्य मनातल्या मनात बोलत असतो. नेहा म्हणाली, मोबाईलचं मोबाईलच शोधताय ना तुम्ही? नेहाच्या वाक्याने आदित्य भानावर येतो. आदित्य म्हणाला, हा म्हणजे ती मी हो मोबाईलच शोधत होतो, पण तुझ्याकडे कसं काय? आदित्य जरा टेन्शनमध्ये येत बोलत होता. नेहा म्हणाली, अरे मग फोन करायचास ना कोणाच्या तरी मोबाईलवरून. कसं फोन करणार, जर कोणाकडे असला आणि त्याने आराध्याचा फोटो पाहिला तर काय करू? आदित्य मनातच बोलत होता. नेहा म्हणाली, कुठं हरवलास आदित्य तू? काय विचारते मी तुला? आदित्य म्हणाला, अगं असेल म्हटलं इथेच कुठेतरी. नेहा वाट पाहत होती आदित्य काहीतरी बोलेल, पण आदित्य काहीच बोलत नाही. वहिनी, कोणाचा फोन आला होता का? आदित्य थोडं घाबरतच विचारत होता. नेहा म्हणाली, नाही, का रे, कोणाचा येणार होता का? आदित्य म्हणाला, नाही, कोणाचा येणार नव्हता, पण विचारलं मी असंच तुला. नेहा म्हणाली, असं होय? नेहा थोडा पाज करत विचारत असते, अरे हा, फोन नाही आला, पण कोणाचा तरी मेसेज नक्की आला होता. नेहा आता तर आदित्य काहीतरी सांगेल या आशेनेच बोलत होती. आदित्य म्हणाला, मेसेज तू पाहिला आहेस का मग? आदित्य नेहाने फोटो पाहिला असेल की नाही हा अंदाज घेत विचारत होता. नेहा म्हणाली, मी मेसेज काय ओपन करून काही पाहिला नाही, पण मेसेज आल्यावर फ्लॅश झाली ना स्क्रीन, ते तेवढं पाहिलं मी नक्की. आता आदित्यला कन्फर्म झालं की नेहाने आराध्याचा फोटो पाहिलेला आहे म्हणून.
म्हणूनच ती इतकी प्रश्न विचारत आहे मला. पण आता मी तिला काय सांगू? ती काय विचार करेल माझ्याबद्दल? ती आराध्याला तर जाऊन काही बोलणार नाही ना? आदित्य आपला विचार करत बसला असतो. त्याला आता नेहाला काय सांगावं काही कळत नसतं. नेहा म्हणाली, आदित्य काय झालं? कोणत्या विचारात हरवलेला आहेस तू? आता बोलल्याशिवाय काही पर्याय नाही आहे हे त्याला कळून चुकलंच होतं. आदित्य शब्दांची जुळवाजुळव करून बोलू लागला होता. वहिनी, ते मी म्हणजे मी ते फोटो. नेहा म्हणाली, फोटो काय? आराध्याचा फोटो म्हणतो का तू? नेहा आदित्यकडे रागीट रूख देत बघत बोलत होती. आदित्य म्हणाला, वहिनी मी मुद्दाम नाही ग ठेवला होता तो फोटो. नेहा म्हणाली, मग का ठेवलास तू आराध्याचा फोटो? आदित्य म्हणाला, ते मी म्हणजे. आदित्य डोळे बंद करतो व एकदम बोलून टाकतो, मला आराध्या खूप आवडते. I love her. काय खरंच? नेहा आनंदात विचारत असते. आदित्य नेहाचा आवाज ऐकून डोळे उघडतो आणि तिचा हॅप्पीवाला चेहरा पाहून त्याला काही कळेनासं झालं. आदित्य म्हणाला, म्हणजे वहिनी तुला? नेहाला खूप आनंद झालेला असतो. नेहा म्हणाली, खरंच का? तुला आराध्या आवडते का? आदित्य म्हणाला, हो मला खूप आवडते आराध्या. नेहा म्हणाली, I am so happy to hear that. खरंच वहिनी? म्हणजे? आदित्यचं वाक्य मध्येच थांबत नेहा म्हणाली, हो मला खूप आनंद झालेला आहे. आदित्य म्हणाला, खरंच का गं वहिनी तुला आनंद झाला? मी एवढा घाबरलो होतो. आता तू काय म्हणतेस मला असं वाटत होतं. नेहा म्हणाली, आराध्याला सांगितलं आहेस का तू? आदित्य म्हणाला, नाही अजून, मी अजून सांगितलेलं नाही आहे तिला. म्हणजे तिला मी आवडतो की नाही काय माहिती. आदित्य एवढूसा तोंड करून बोलत होता. नेहा म्हणाली, अरे मग विचार ना तिला. आदित्य म्हणाला, आणि ती नाही म्हणाली तर? नेहा म्हणाली, तुला माहीत आहे का ती नाही बोलणार आहे म्हणून? आदित्य म्हणाला, नाही तसं काही नाही, पण थोडी भीती वाटत होती ग मला. नेहा म्हणाली, तू पण ना, ती होच म्हणेल बघ, तू विचार तर विचारून तर बघ ना तिला एकदा. आदित्य म्हणाला, म्हणजे तुला तिने काही सांगितलेलं आहे का? नेहा म्हणाली, अरे नाही नाही, म्हणजे काय झालं, सकाळी रागिणी आली ना, तेव्हा ती तुला येऊन मिठी मारली ना, मग तुम्ही गेल्यानंतर मी तिला म्हणाले की छान आहे ना गं रागिणी, तर ती हळू आवाजात बोलली. तिला वाटलं मला ऐकायलाच आलं नाही. काय बोलली? आदित्य उत्सुकतेने विचारत होता. नेहा म्हणाली, अरे हो थांब सांगते की, किती गडबड करतोस. ती म्हणत होती की छान आहे, पण एवढं चिटकायची काहीच गरज नव्हती. आदित्य म्हणाला, असं म्हणाली आराध्या? नेहा म्हणाली, होय ग. आदित्य म्हणाला, म्हणजे तिला मी आवडत असेल का? नेहा म्हणाली, मी नक्की नाही सांगू शकत, पण आवडत असशीलच तू. ते ऐकल्यावर आदित्य खूप खुश होतो. नेहा म्हणाली, बरं तू तिला केव्हा सांगणार आहेस? आदित्य म्हणाला, आता नको, थोड्या दिवसांनी सांगेल मी तिला, जरा तुमच्या लग्नाचं होऊ द्या की. नेहा म्हणाली, बरं चालेल. हे आणखीन कोणाला माहीत आहे का? आदित्य म्हणाला, हो, श्रेयाला माहीत आहे. नेहा म्हणाली, मग काय आता तुझं काही खरं नाही, तुला चिडवून चिडवून भंडावून सोडेल ती आता. नेहा हसत बोलत होती. असं म्हणत दोघेही हसू लागतात. बरं चल, मी खाली जाते, नाहीतर सगळे शोधायला लागतील मला, कुठं गेली म्हणून. असं म्हणत नेहा जात असते, पण तिच्या लक्षात येतं की आदित्यचा मोबाईल तिच्या हातातच आहे म्हणून. नेहा म्हणाली, अरे तुझा मोबाईल माझ्याकडेच राहिला. असं म्हणत ती मागे वळाली. हा घ्या तुमचा राणी साहेबांचा फोटो. असं म्हणत आदित्यच्या हातात मोबाईल देते. तसा केसातून हात फिरवत आदित्य लाजत होता. हो हो, खडूसला लाजता पण येतं. असं बोलल्यानंतर नेहाच्या लक्षात येतं की आपण खडूस बोलून गेलो हे लक्षात आल्यावर ती आपली जीभ चावत आदित्य काहीतरी म्हणेल म्हणून आदित्य मी जाते असं म्हणत ती बाहेर जाऊ लागली. पण आदित्यच्या लक्षात येतं, ये वहिनी थांब ग. तशी नेहा थांबते आणि मागे वळते. आदित्य म्हणाला, तू काय म्हणालीस मला? खडूस. तू खडूस का बोललीस मला? नेहा म्हणाली, ते मी म्हणजे चुकून निघालं माझ्या तोंडातून. आदित्य म्हणाला, चुकून नाही निघालं, सांग का बोललीस तू मला? नेहा म्हणाली, तुमच्या मॅडम बोलत होत्या तुम्हाला असं. आदित्य म्हणाला, म्हणजे? आदित्य थोडा विचार करत होताच. नेहा म्हणाली, म्हणजे तू सुरुवातीला ओरडायचास ना तिला, मग तुला ती खडूसच म्हणायची, पण आता आम्ही बोललो नाही कधी तुला असं. ती म्हणाली, मी म्हणत होते तेव्हा खडूस नाही आहे ग तो. असं म्हणत नेहा हस हसत होती. असं म्हणत होती. आदित्यला ते ऐकून छान वाटलं. बरं चला मी जाते खाली, तू पण ये, नाहीतर तुमच्या मॅडमच्या विचारात इथेच बसून राहाल तुम्ही. नेहा त्याला चिडवत असते. आदित्य म्हणाला, ये वहिनी आता तू पण चिडवायला लागलीस का गं मला? काय गं तू पण ना. नेहा म्हणाली, बरं जाते मी, ये तू पण. नेहा गेल्यावर आदित्य आराध्याच्या विचारात हरून जातो आणि अचानक त्याच्या डोक्यात येतं की आराध्या रागिणी आल्यावर असं का बोलली असेल म्हणून. बरं जाऊ दे, नंतर बघू, खाली जातो मी आता, नाहीतर आता वहिनीला पण चान्स मिळेल मला चिडवायला.
नेहा व तिची फॅमिली आता घरी जायची तयारी करू लागली होती. नेहा म्हणाली, आराध्या येणार ना आमच्यासोबत? आराध्या म्हणाली, अगं नको, परत येईल मी कधीतरी. आता जाते आईबाबांच्या सोबतच. कोण कुठं जात आहे? मंगलाताई किचनमधून येत बोलत होत्या. नेहा म्हणाली, आई ते आराध्याला सोबत चल म्हणत होते ग मी, पण नाही म्हणती, काकूंच्या सोबत जाते अशी म्हणत आहे. मंगलाताई म्हणाली, आराध्या कुठेही जाणार नाही आहे. विनायकराव म्हणाले, म्हणजे? सरिताताई, रामदासराव आणि आराध्या आज इथेच थांबणार आहेत आमच्यासोबत. सरिताताई म्हणाली, अहो मंगलाताई नको, काल थांबलो होतो की आम्ही सगळेजण, आता जातो आम्ही घरी. मंगलाताई म्हणाली, नाही, कुठ तुम्ही कुठंच जाणार नाही आहेत, आज सगळे इथेच राहणार आहेत आमच्यासोबत. अविनाशला पण बोलवून घ्या. सरिताताई म्हणाली, अहो मंगलाताई, अविनाश सकाळीच ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर गेलेला आहे, चार दिवस लागेल त्याला. मंगलाताई म्हणाली, हा मग तर आता तुम्ही येथेच राहा. सरिताताई म्हणाली, अहो मंगलाताई ऐका ना. आराध्या म्हणाली, काकू अहो नको, मला पण उद्या बँकेत जायचं आहे ना. मंगलाताई म्हणाली, मग तू आदित्यसोबत जा ना. आता मी काहीही ऐकणार नाही आहे तुमचं, तुम्ही राहणार आहे इथे म्हणजे राहणार आहे. अहो तुम्ही तरी सांगा ना. विनायकराव म्हणाले, रामदास वहिनी तुम्ही आज राहणार, थांबा ना इथेच, आणि हे आता फायनल झालेलंच आहे. आराध्या, आई एवढं सांगताय तर राहा ना. नेहा आदित्यकडे बघत त्याला चिडवत बोलत होती. सरिताताई म्हणाली, बरं एवढे सगळेजण सांगताय तर तुमचा मन नाही मोडत आम्ही, बरोबर इथंच थांबते आजच्या दिवस, राहतो आम्ही इथेच. सरिताताई हो बोलल्यावर आदित्य खूप खुश होतो. रमाताई म्हणाली, बरं मंगलाताई आणि सरिताताई आम्ही निघतो आता. सुधाकरराव म्हणाले, विनायकराव, रामदासराव चला निघतो आम्ही, बाकीचं पुढचं कसं ठरवायचं ते फोनवर बोलूया आपण आणि ठरवूया कधी भेटायचं ते. विनायकराव म्हणाले, हो हो चालेल. नेहा सगळ्यांना नमस्कार करते. आशूसुद्धा नेहाच्या आईबाबांना नमस्कार करत असतो व सगळे जायला निघत असतात. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.